नमस्कार, KPEnterprises मध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून आपल्या युट्यूब चॅनलवर बरेच कमेंट येत होते की मॅडम ॲडव्हान्स PapadMachine ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचं काही जे काही मॉडेल आहे त्याचा व्हिडिओ टाका. तर आपण जे कमेंट आहे त्यानुसार आपण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचं मॉडेल जे की PapadMachine आहे, हे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचं मॉडेल आहे, त्याचा आपण आज व्हिडिओ तुम्हाला सविस्तर माहिती वगैरे देणार आहोत. यापूर्वी आपल्या युट्यूब चॅनलवर बरेच आपले व्हिडिओ होते पापड मशीनचे, पण बरेच कमेंट होते की मॅडम तुम्ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचं मॉडेल करा, जेणेकरून आम्हाला त्याच्यात ॲडव्हान्स जे काही पापड आहे ते करता येईल, जेणेकरून आपल्याला पावसाळ्यात पण आपले पापड सुकून येतील. तर अशा ग्राहकांच्या म्हणण्यानुसार आम्ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचं मॉडेल काढलं आहे. आता हे जे आहे हे आपलं PapadMachine आहे, हे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचं मॉडेल आहे. आता AdvancedTechnology म्हणजे पहिले आपण PapadMachine बरेच व्हिडिओ आपल्या पापड मशीनचे युट्यूबवर, तर त्या PapadMachine जे आहे ते बेसिक होतं आणि हे जे आहे हे ॲडव्हान्स आहे. ॲडव्हान्स मध्ये काय काय आपण याची माहिती तुम्हाला पुढे देऊया. आता आपण बघूया हे जे आहे हे बेसिक मॉडेल आहे आणि हे जे आहे हे ॲडव्हान्स मॉडेल आहे. ॲडव्हान्स मॉडेल मध्ये बघूया. या मागे आपले भरपूर व्हिडिओ आहे पापड मशीनचे. सांगितल्याप्रमाणे मशीन जे आहे ते ऑल इन वन आहे. मशीन मध्ये तुम्ही बरेचसे प्रकार काढू शकता, जसं की नागलीचा, तांदळाचा, उडदाचा, बटाटे साबुदाण्याचा पापड, पाणीपुरी, चपाती, भाकरी, इव्हन दिवाळीच्या शंकरपाळ्या, काजू बिस्किट, खाकरा, समोसापट्टी, एवढं सगळं तुम्ही आपल्या मॉडेलमध्ये काढू शकता. मशीन झिरो मेंटेनन्स आहे, कुठल्याही प्रकारचं मेंटेनन्स नाही. हे जे मशीन आहे हे फुल्ली Automatic आहे. आता फुल्ली Automatic म्हणजे काय, हे जे मशीन असतं त्याला सेमी Automatic म्हणतात. सेमी Automatic म्हणजे पापड जो आहे तो तुम्हाला हाताने उचलून पुन्हा सुकत टाकावा लागतो. आणि फुल्ली Automatic म्हणजे काय, हा जो पापड आहे हा तुमचा डायरेक्टली ड्रायर मध्ये जातो. आता हे जे आहे हे आपलं ड्रायर आहे. ड्रायर जे आहे ते इथून पुढे दहा फुटाचं ड्रायर असतं. ड्रायर मध्ये हीटर, हॅलोजन, फॅन, कॉईल सगळंच असतं. त्यामुळे तुमचा पापड जो आहे तो नाईन्टी नाईन पर्सेंट सुकतो. मग तो उडदाचा असू द्या किंवा उडीद मूग मिक्स असू द्या किंवा चण्याचा असू द्या, तुमचा पापड नाईन्टी नाईन पर्सेंट सुकणार. आता सेमी Automatic मध्ये जे आहे ना सर, ते तुम्हाला पापड जो आहे तो उन्हात सुकत टाकावा लागतो आणि फुल Automatic मध्ये तुमचा पापड जो आहे तो Automatic सुकून बाहेर येतो. यामध्ये बघा दहा स्टेप असतात. तुमचा पापड जो आहे इथून मध्ये जातो आणि इथून जो आहे प्रॉपर सुकून एक साडेतीन मिनिटं लागतात पापड सुकायला, तो इथून तुमचा खाली पडतो. आता इथून जाताना या मध्ये बघा थोडस, इथून जाताना हा असा जाणार, हा असा जाऊन असा जाऊन असा जाऊन हा जवळजवळ शंभर फूट फिरतो तुमचा पापड. साडेतीन मिनिटात तुमचा पापड शंभर फूट फिरून आणि मग तो प्रॉपर सुकून इथे खाली पडतो. पापड ड्रायर मधून बाहेर आल्यानंतर थोडासा हीट असतो, स्टीम जमा होते, तर काय करायचं, एक दहा मिनिटं आपल्या रूम टेम्परेचरवर ठेवायचा आणि नंतर तुम्ही पॅक करून पुढे मार्केटमध्ये देऊ शकता. आता आपण ड्रायरची माहिती बघितली आहे, आपण आता पापड मशीनची माहिती बघूया.
आता तुम्हाला मी AdvancedTechnology म्हणजे काय काय सांगते. पहिले आपण इथे जे आहे ना हे पॉलिकार्बन शीट वापरायचं. आता आपण हे जे आहे हे अल्युमिनियम कोटिंग वापरतो. आणि त्यानंतर हा जो रिसिव्हर आहे हा आपला पहिले इथपर्यंत होता, जेणेकरून हा रिसिव्हरचं जे वेस्टेज आहे ते ह्या ट्रेमध्ये पडायचं. इथे ट्रे होता, ट्रेमधून काढून आपल्याला परत या मिक्सरमध्ये टाकून परत इथून शीट काढून मग इथे शीट लावायला लागायची. आपण आता वेळ वाचवला. हे जो रिसिव्हर आहे हा प्रॉपर डायरेक्ट आपण इथपर्यंत केलाय, जेणेकरून तुमचं जे पापडचं रिसिव्हर आहे ते बेल्टवर पडणार. या बेल्टवरून डायरेक्टली जो आहे हे टेफ्लॉनच्या इथे पडणार आणि इथून तुमची जी शीट आहे ती परत तुमची इथून शीट लागली जाणार. याने तुमचा टाइम वाचला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला जे काही मॅनपॉवर जास्त लागत होते ते कमी झाले. हे आपण घेतलं एक किलो उडदाचं पीठ. आपण आता तुम्हाला एक किलो उडदाच्या पिठाचे पापड काढून दाखवूया. आणि हा जो आहे हा KPEnterprises पापड मसाला मॅन्युफॅक्चरिंग, आम्ही हा होलसेलने पण देतो तुम्हाला. तर आपण आता आपल्या पापडच्या मसाला जे करणार आहे ते आपण हाच पापड मसाला टाकूया. हा जो मसाला आहे हा पहिले आपण थोडासा पाण्यात टाकून घेऊ. त्याच्यात थोडे जिरे असतात, मिरे असतात, ते पाण्यात टाकल्यामुळे थोडेसे नरम होऊन जातात. किलोसाठी आपण तीनशे एम एल पाणी घेतो. जास्त ऊन असलं तर, आणि दमट वातावरण किंवा पावसाळा असला तर पाण्याचे प्रमाण आपण कमी करतो. हा जो मिक्सर आहे यामध्ये आपण अशा प्रकारे लाटी तयार करून घेऊ.
ही लाटी त्याच्यावर आपण पहिले थोडंसं पीठ लावून घ्यायचं, दोन्ही साईडनी थोडंसं पीठ लावायचं. त्यानंतर ही जी लाटी लावताना आहे ना, प्रत्येक वेळेस काय व्हायचं, तुम्हाला इथे लाटी येऊन बघायला लागायची प्रॉपर आली का, व्यवस्थित आली का. तर आपण आता ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचं काय केलं, तिथे जो आहे हा मिरर फिनिशिंग दिलेला आहे. मिरर मिरर फिनिशिंगमुळे काय होतं, इथे लाटी लावल्यामुळे आपल्याला इथे प्रॉपर दिसते. हे बघा, प्रॉपर येते का नाही इथूनच दिसते. आता जे जे वेस्टेज आहे ते या बेल्टवर पडणार. हे जे रिसिव्हर आहे हे या साईडने या बेल्टवरून डायरेक्टली टेफ्लॉन मध्ये पडणार, टेफ्लॉनच्या इथं पडणार. हे पापड जे आहे आता हे अशा प्रकारे ड्रायर मध्ये जाणार. ड्रायर मध्ये तुमचा पापड नाईन्टी नाईन पर्सेंट सुकून येणार. हे बघा, आता एक साडेतीन मिनिटात तुमचा पापड सुकून बाहेर येईल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ऍडव्हान्स मॉडेल जो आहे त्यामध्ये आपण हे जे ट्रॉली आहे हे अटॅच करून दिलंय. पापड मशीनचे जे काही टूल्स असतील, जेणेकरून पाणी असतील, तुमचा पा पाण्याचा जार असेल, लाकूड असेल, ड्रिल बीट, फोर पॉईंट, जे काही पा मशीनसाठी टूल्स लागतात ते टूल्स ठेवण्यासाठी आपण हा नवीन हे दिलेला आहे. बघा, दोन असणार आहे. यामध्ये तुमच्या मशीनचे सगळे टूल्स मशीनच्या जवळ असणार. एकही टूल्स इकडे गेला तिकडे गेला असं होणार नाही. मशीनच्याच जागेवर मशीनचे सगळे टूल्स मिळणार. ते आता आपण पापड बघूया.
टोटल आपलं मशीन जे आहे ते आठ फुटाचं मशीन असतं सेमी Automatic. हा दोन फुटाचा बेल्ट असतो जो ड्रायर मध्ये पापड जातो ह्या ड्रायर मध्ये, आणि हे इथून पुढे दहा फुटाचं ड्रायर असतं. आपल्या मशीनला वर्किंग एरिया सेमी Automatic ला दहा बाय दहाचा सफिशियंट आहे. पण जर तुम्ही फुल्ली Automatic घेत असाल ड्रायर सोबतचा प्लान पापड सुकून येईल, तर त्याला आपल्याला जवळजवळ पंचवीस बाय पंधराचा एरिया लागतो, जेणेकरून तुम्हाला मशीनच्या भोवती फिरण्यासाठी पण एक थोडीशी जागा लागते. हे बघा, पापड जो आहे तो अशा प्रकारे आपला सुकून आलेला आहे. अगदी पूर्णपणे नव्याण्णव टक्के सांगितल्याप्रमाणे पापड सुकून येतो. अगदी पातळ पापड असतो. आता पापड ड्रायर मधून आल्यानंतर एक थोडासा गरम असतो, हीट तयार होते, तर रूम टेम्परेचरवर ठेवून आणि तुम्हाला जिथे सप्लाय करायचं आहे तिथे तुम्ही सप्लाय करू शकता. तर ग्राहकांच्या म्हणण्याप्रमाणे, ग्राहकांनी जशी कमेंटमध्ये सांगितलं होतं ॲडव्हान्स मॉडेल आणा, ॲडव्हान्स मॉडेल आणा, त्यांच्या सांगण्याप्रमाणे आपण KPEnterprises चा हा नवीन जो ॲडव्हान्स मॉडेल आहे तो लॉन्च केलेला आहे. तरी लवकरात लवकर संपर्क करा. मशीन परचेस करण्यासाठी खाली दिलेल्या स्क्रीनवर जे नंबर आहे त्यावर संपर्क करा आणि जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर ॲडव्हान्स मॉडेल जो आहे तो परचेस करता येईल. तर धन्यवाद.